नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. महाराष्ट्रातील सर्वात मोठी प्रसिद्ध मानले जाणारी घोळे माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील यात्रेतील सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या याची माहिती R T I news twenty four H D media reporter Farad Baig यांच्याशी संवाद साधून आपले मनोगत व्यक्त करीत आहेत. माळेगाव ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच श्रीमती कमलाबाई रुस्तमराव धुळगंडे यांचे सरपंच प्रतिनिधी हनुमंतराव रुस्तमराव धुळगंडे. तसेच या व्हिडिओमार्फत आपण संपूर्ण माळेगाव यात्रेचा आनंद घेऊ शकता. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
नमस्कार. खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये आज यात्रेचा पहिला दिवस म्हणजे दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा माळेगाव येथे भरते आणि आज खंडेरायाची पालखी म्हणजे श्री देवांची पालखी पूर्ण गावाला आणि यात्रेला येडा देऊन परत मंदिरात येते. म्हणजे खंडेरायाच्या पालखीची सुरुवात आज म्हणजे यात्रेची सुरुवात आज होते. आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस यात्रेची सुरुवात. त्यानंतर इथून यात्रा आठ दिवस चालते. त्या प्रोग्राममध्ये मनमोहन सिंग आपले माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळं सात दिवस दुखवटात केल्यामुळं जे यात्रेचे प्रोग्राम होते ते पुढे ढकलले आहेत. म्हणजे एक तारखेपर्यंत कोणतेही कार्यक्रम घेतले जाणार नाहीत, पण एकोणतीस तारखेपासून पुढे जे कार्यक्रम होते ते पुढे ढकलण्यात आलेले आहेत. मग त्याच्या तारखा पण आपण घोषित केलेल्या आहेत. शिव मॅडमच्या लेटरनं, कलेक्टर साहेबाच्या आणि ग्रामपंचायतच्या तिन्हीच्या संयुक्त विद्यमानाने हे पुढे ढकललेले आहेत. यात्रेच्या सुविधाच्या संदर्भात म्हणलं तर लाईट, पाणी आणि रस्ते. ग्रामपंचायत ही यात्रा जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. आणि ह्या तिन्ही ज्या संस्था ह्या नाही यात्रा नियोजन करत असतात. मग त्याच्यात पाण्याचा प्रश्न असो आणि रस्त्याचा प्रश्न असो ना इतर सुविधा प्रत्येक गोष्टीला आम्ही देत असतो. यात्रेच्या संदर्भात जर आपण विचार केला पाण्याच्या संदर्भात तर आज यात्रेला आम्ही एक आठ दिवस अगोदर यात्रेचं फिल्टर पाणी आम्ही पूर्ण यात्रेला सुविधा देत आहोत. प्रत्येक ठिकाणी मग घोडे लाईन असो, गाढव लाईन असो, उंट लाईन असो आणि ज्या ठिकाणी विविध प्रोग्राम भरले जातात मग तमाशा मंडळ असो, प्रत्येक ठिकाणी टँकरच्या द्वारे, नळाद्वारे आम्ही तिथं पाणी फिल्टरचं देतो.
दुसरा आहे लाईटचा. जसे जशी वर्ष वाढत चालले तशी तशी यात्रा पण वाढत जाऊ लागली. गेल्या वर्षी आम्ही परत शिव मॅडमला, कलेक्टर साहेबांना आणि आमदार इथले स्थानिकचे प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांना विनंती केली आणि गेल्या वर्षी तीस पोल, यावर्षी वाढीव तीस पोल लाईटचे, असे साठ वाढीव तीस पोल आम्ही ज्या ठिकाणी यात्रा वाढत चालले त्या ठिकाणी आम्ही बसवलेत. म्हणजे यात्राचा यात्रेचा कोणताही भाग अंधारात राहू नये यासाठी आम्ही तीस पोल लावले आणि त्या लाईट त्या तीस पोलला आम्ही पूर्ण लाईट लावले. म्हणजे यात्रेतला कोणताही भाग अंधारात राहू नये यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यानंतर जे अंतर्गत रस्ते असतात, यात्रा अंतर्गत रस्ते असतात, पहिले कसं थातूरमध्ये रस्ते करायचे आणि यात्रा भरवायचे, पण आम्ही यावरती यात्रेच्या संदर्भात जे कायमस्वरूपी करता येईल, मग पाण्याचा प्रश्न स्रोत असो, लाईटचा स्रोत असो आणि रस्ते असो, कायमस्वरूपी जे मिळतं त्यासाठी आम्ही प्रयत्न केले. आणि यावर्षी परत गेल्या वर्षी तीस लाख रुपयाचा यात्रा बायपास आम्ही माळेगाव यात्रे यात्रेला बायपास काढलेला आहे, रेस्ट हाऊस ते अनगा रोड, आणि या यावर्षी त्यालाच पूर्ण ती परत तीस लाखाचा सीसी रोड बनवलेला आहे. म्हणजे यात्रेमध्ये जे कायमस्वरूपी योजना भेटतात त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, स्थानिक आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही काम चालू.
मागच्या वर्षी या ठिकाणी फार मोठा प्रश्न गाजला होता बॉम्बे डान्स, या वर्षी वगैरे ते कशा प्रकारे होणार?
बॉम्बे डान्स म्हणून आम्ही परमिशन कधी दिलीच नाही, कधी चालत नाही बॉम्बे डान्स. हे लावणी महोत्सव, लावणी कलाकार कसं असते, माळेगाव हे हौसे, नवशे आणि गवसे तिन्ही लोक इथे इथे येतात, त्यामुळे तिन्ही लोकांच्या इच्छा माळेगावमध्ये पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे लावणी महोत्सव हा इथं जसं और ठिकाणी होतात, महाराष्ट्रात पूर्ण होतात, त्याच ठिकाणी इथं पण घेतले जातात. पण बॉम्बे डान्स म्हणून नाही, त्याचं नाव वेगळं आहे, ती लावणी महोत्सव इथं आम्ही घेत असतो.
या ठिकाणी जे बाहेरचे व्यापारी येतात त्यांना भाडे तत्वावर कशा प्रकारे त्या ठिकाणी कर घेतला जातो ग्रामपंचायत?
यात्रा ही पहिल्यांदा करमुक्त आहे, पण एक व्यापारी ह्या ठिकाणी बसला, दुसऱ्या त्या बाजूला एक नंबरला कोणता व्यापारी आहे, दुसऱ्या नंबरला कोणता आहे, दहाव्या नंबरला कोण आहे, या ठिकाणी आम्ही शंभर दोनशे रुपयाच्या पावत्या पाडत असतो, कर वसुली असतात तेवढे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कर कधी वसूल केला नाही.
त्यांना कर कशा प्रकारे आकारला जाते? स्क्वेअर फूट आकारला जाते कसा?
नाही, दुकानावर जे आता मोठं दुकान असेल त्याला शंभर रुपये, छोटं दुकान असेल त्याला पन्नास रुपये, दोनशे रुपये, त्या पद्धतीने त्या दुकानाच्या आकारानुसार आम्ही घेत असतो.
आता यावर्षी ऑफिशियली तुमच्या मार्फत एक सांगितलं, पण नेमकं काय काय कार्यक्रम होतील पुढची पोस्टपोन झाली कोण्या तारखेला काय?
यात्रा एकोणतीस डिसेंबरला आज चालू आहे, देव देवांची पालखी निघते. त्यानंतर तीस, एकतीस आणि एक तारखेपर्यंत आपण सगळे कार्यक्रम जे होते ते पुढे ढकललेले आहेत. त्यानंतर दोन दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ला आपण जे लावणी महोत्सव आपण त्याच्यामध्ये मग पशु प्रदर्शन असो, लावणी महोत्सव असो आणि आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी दोन जानेवारीला आपण ठेवलेले आहे. तीन जानेवारी पारंपरिक जे कला महोत्सव असतो जे पुढे ढकलला जाईल ते कला महोत्सव आहे. आणि पाच जानेवारीला ते प्रचंड कुस्त्या असतात मोठ्या भव्य दिव्य अशा कुस्त्याचा कार्यक्रम तिथं ठेवण्यात आला आहे. ते आणि सहा पाचला मला वाटले शंकरपटा मी चार तारखेला ठेवलेला आहे. चार आणि पाचला, चारला शंकरपट आणि पाचला कुस्त्याचे दंगल अशा पद्धतीने आम्ही पुढे कार्यक्रम ढकललेले आहेत.
इथे एक सर्वात मोठा प्रश्न शौचालयाचा आहे, त्याविषयी मागच्या वर्षी पण या गोष्टी झाल्या होत्या, यावर्षी काय?
गेल्या वर्षी आपण ह्या या पहिल्या यात्रे आतापर्यंतच्या यात्रेमध्ये फिरते शौचालय वापरत गेले, पण आम्ही गेल्या वर्षी शिव मॅडमला विनंती करून, कलेक्टर साहेबांना विनंती करून नऊ शौचालय कायमस्वरूपी बांधण्यात आलेले आहे.
P I D.
हा, नऊ शौचालय कायमस्वरूपी बांधण्यात आले आहे. त्याचा यात्रेमध्ये उपयोग होतो, त्याला आम्ही त्याच्यावर भंगी ठेवला आहे, पाण्याची लाईट तिथे सुविधा ते भंगी आहे. आणि फिरते शौचालय असे सहा अशा पद्धतीने आम्ही पूर्ण पंधरा शौचालय इथं वापर करतोय. म्हणजे हा हागणदारी मुक्त यात्रा आहे, त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतो.
एक एक मिनिट नंतर नमस्कार करून मी
नमस्कार, मी हनुमंत रुस्तुमराव धुळगंडे, सरपंच प्रतिनिधी, माळेगाव यात्रा.
म्हणजे आता शुभेच्छा देऊन टाकून द्या येणाऱ्या लोकांना, तेवढे देऊन टाकून टाका.
शुभेच्छा द्या.
सर्व भावी भक्तांना विनंती करतो की माळेगाव प्रतिनिधी या नात्याने या माळेगावचा, माळेगाव यात्रेचा खूप खूप आनंद घ्यावा. आणि माळेगाव खूप भव्य दिव्य आहे, पूर्ण काटेकोर नियोजन केलेलं आहे. यावर्षी आम्ही सीसीटीव्ही पण यावर्षी वाढवलेले, गेल्या वर्षी सोळा सीसीटीव्ही कॅमेरे होते, यावर्षी परत दहा वाढवले, असे चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे. म्हणजे माळेगाव यात्रा ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आहे, इथं कोणत्याच प्रकारची कमतरता नाही. त्यामुळे सगळ्या भाविक भक्तांना विनंती आहे की माळेगाव यात्रेचा आनंद घ्यावा, सगळ्या सुखसुविधाचा आनंद घ्यावा ही विनंती करतो.
यात्रेची देवस्वारीची सुरुवात आज झालेली आहे आणि नित्यनियमाप्रमाणे येळ अमावस्येच्या नंतरची ही यात्रा सुरू होतात. देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निधनामुळे जो दुखवटा जाहीर झाला, त्यामुळं दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल. परंतु आज परमेश्वराची आणि मानकऱ्याची पालखी असते, त्यामुळं ती पालखी नित्यनियमाप्रमाणे निघालेली आहे. बाकीचे सगळे कार्यक्रम दोन तारखेपासून या ठिकाणी होतील.
पालखी थांबवले साहेब, थोडं पालखी थांबवले, चला मुलं
यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल.
दर्शन घेऊन नंतर मुलाखत.
विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होता. मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्वाचे मंत्रिमंडळ असेल, इकडं कोणी फिरताना दिसत नाही, त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल.
नाही, असं नाही म्हणता येणार, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे दगडोजीरावजी देशमुख साहेबापासनं त्यांच्या वडिलापासनं या यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नित्य निमंत्रण यायचे. खंडोबाच्या आशीर्वादानं विलासरावजी देशमुख साहेब अनेक काळ माझ्या माहितीप्रमाणे सव्वीस का सत्तावीस खात्याचे मंत्री ते होते आणि राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते. त्याच्यामुळं सातत्यानं ती यायची आणि स्वाभाविक आहे की एका मोठा एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची सुरू होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते. याच धर्तीवर त्यांनी मी दोन हजार चारला आमदार झाल्याच्या नंतर साडेपाच कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आणि या यात्रेच्या विकासाची खरी सुरुवात आदरणीय विलासराव देशमुख साहेबांपासून झालेली होती.
अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे त्या पक्षामध्ये आपण आहात. यात्रेसाठी आता या पाच वर्षात काय मिळेल, काय अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार चौदाच्या टर्मला आमदार असताना फडणवीस साहेबांनी इथे येऊन घोषणा केली आणि साडेसात कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिला. आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा मुख्यमंत्री आहेत, अर्थ खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे दोघांकडेही प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा निधी आणण्याचा माझा प्रयत्न.
खंडोबाची यात्रा या निमित्तानं यात्रा भरलेली आहे. तरी आज आपलं आपण पाहू शकता की आपल्यासमोर घोड्याचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधू की ह्या घोड्याची किंमत किती आहे आणि ह्याला खर्च किती लागतो खाण्यापिण्यासाठी. सर, आपलं नाव?
मी शैलेंद्र दिलीपराव डोईफोडे, राहणार नांदेड, तालुका नांदेड.
तर सर, आपण या घोड्याला आजपर्यंत किती वर्षापासून आपण याला पोसत आलो?
ही घोडी ज्यावेळेस वयाच्या सहा महिन्याची होती तेव्हापासून ही घोडी आमच्यापाशी आहे आणि तेव्हापासून आम्ही इथं संगोपन केलेलं एकदम.
सर, याला कुठून आणलात आपण,
ही पंजाबमधून मोगा बाजारमधून आणलेली आहे.
कितीला आणलात तेव्हा?
ही त्यावेळेस आम्ही आणली होती एक जवळपास अडीच लाख रुपये आम्हाला लागले होते. त्यावेळेस खूप छान पिल्लू, छोटं पिल्लू होतं. आता ही खूप मोठी झालेली आहे.
तर आज याची किंमत किती असेल?
आज याची किंमत काल आम्हाला कर्नाटकचे व्यापारी आले होते, जे साऊथच्या पिक्चरमध्ये वगैरे त्यांना घोडे लागतात पूर्ण शिकलेले वगैरे, त्यांनी आम्हाला अकरा लाख रुपयाची ऑफर दिली हिला.
पण आम्हाला विकायची नसल्यामुळं आम्ही काय त्यांना ती विकली नाही.
म्हणजे आपल्याला याची किंमत जर समजा वाढून आली तर आपण याला विकायचं की नाही विकायचंच नाही?
नाही, सध्या तरी आमचा काही विचार नाही हिला विकायचा, कारण आमची हिची खूप अटॅचमेंट वेगळी आहे आणि त्याच्यामुळं काही विकायचा आमचा विचार नाही गेला.
म्हणजे आपण याला लक्ष्मी मानून ठेवलं असं.
हां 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 आमच्या घराची लक्ष्मी असल्यासारखं आम्ही हिला बाळगतो.
हे सर.
कसे आपण कहाँ से आया? दिल्ली से आया.
गंगाखेड.
हिंगोली जिल्हा
जिल्हा हिंगोली, तालुका जिल्हा हिंगोली.
हिंगोली का? मग आपण काय संदर्भात आलात? आपल्याला काय म्हणजे याच्या ठिकाणी काय दिसलं असतं की आपल्या जिल्हा
जसं की आपला परिसर हे आपला घोडे माळेगावचे पशु पक्षी, जसं काही महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर जत्रा आहे, त्या हिशोबाने आम्ही जेवढं आहे बघायसाठी आम्ही आलो.
तुम्ही बोला ना मग असं.
आणि जसं इकडं जे सुंदर वातावरण आहे, जसं की आपले सगळे कलाकार येतात किंवा मग समजा घोडे, जनावर जे बी असतात, पशु पक्षी, त्या हिशोबाने संदर्भात आम्ही पाहण्यासाठी आलो इथे.
आपल्याला या ठिकाणी काय आवडलं?
या ठिकाणी मला तर मला असं वाटतं की घोडे जे आहेत, जे मेन प्रकारचे पांढरे पक्षी पक्षी जे आहेत ते आवडले मला.
मामा, आपण कुठून?
गंगाखेड, परभणी जिल्हा.
आपण केव्हा आलात?
आम्ही आता दोन वाजता.
एक तारखेच्या नंतर भरते आता.
या ठिकाणी या यात्रेत किती वर्षापासून आपण येतो?
हां, आम्ही एक सात आठ वर्षापासून येतात.
या यात्रेमध्ये आपल्याला कोणती वस्तू आवडली?
या यात्रेमध्ये घोडे हे बघण्याकरता, म्हणजे आपल्या जवळपास महाराष्ट्रात असा बाजार बिजार कुठं जवळपास नाही बघण्याकरता. घोडे म्हणा आणि बाकीच्या काही गोष्टी वगैरे आल्यानंतर थोडा आनंद वाटतो.
स्वप्नील भाऊ कुठे गेले? स्वप्नील भाऊ. क्या मामू निकल गए क्या फोटो?